भाग्यविजय या विशेष चर्चासत्रामध्ये मी वृषाली तुम्हा सर्वांचं अतिशय मनापासून स्वागत करते. खरं तर समजावून सांगण्यापेक्षा समजून घेण्याचीच खरी परीक्षा असते. म्हणजे कसं, आपण जेव्हा एखाद्याला काही समजून सांगतो तेव्हा आपल्या अनुभवाची कसोटी लागते, आपल्या बुद्धीची कसोटी लागते. परंतु एखाद्याला जर समजून घ्यायचं असेल तर मात्र तिथे आपल्या मनाचा मोठेपणा लागतो. कसं आहे ना, माणसाने खूप प्रगती केली, खूप अनेक यशाची शिखरं पादाक्रांत केली. रोज आपण लाखोंच्या करोडोंच्या डील करतो, परंतु असं असताना सुद्धा ज्या माणूस म्हणून आपल्या बेसिक नातेसंबंधांची आपली खरं तर जिव्हाळ्याची गरज आहे, ओळख आहे, तिथे तिथे डील करायला मात्र, तिथे मनाचा मोठेपणा दाखवायला मात्र माणूस कमी पडतोय. कशाबद्दल बोलते तुमच्या लक्षात आलंच असेल. विवाह संस्था जी आपल्या भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे, तो विवाह संस्था ही अतिशय मोडकळीला आलेली आपण आपल्या आजूबाजूला पाहतो. प्रत्येक 4 लग्नामागे एक लग्न हे आपण तुटताना पाहतो, घटस्फोट होताना पाहत असतो. आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की असं का बरं होतंय? सगळं तर छान छान दिसतंय, छान छान चाललेलं आहे यांचं, आणि अचानकच घटस्फोटाची बातमी येते तेव्हा आपसुकच आपल्याला वाईट वाटतं. मग अशा या आपल्याला काहीच उत्तर न मिळणाऱ्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आज आपल्या या विशेष चर्चासत्रामध्ये आलेले आहेत प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. नमस्कार सर.
नमस्कार.
डॉक्टर चाटोरीकर सरांचा परिचय हा आपल्या सर्वांनाच आहे, परंतु तरी सुद्धा प्रत्येक नवीन भागामध्ये जे नवीन प्रेक्षक आपल्याला नव्याने जोडल्या जात असतात त्यांच्यासाठी मी सरांचा परिचय पुन्हा एकदा करून देते. डॉक्टर विजय चाटोरीकर प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ आहेत. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र या दोन्ही विषयांमधील PhD ही सर्वोच्च पदवी सरांनी संपादन केलेली आहे. रत्न या विषयावर सरांचा विशेष आणि सखोल असा अभ्यास आहे. या क्षेत्रामध्ये सरांनी जे उत्तुंग कार्य करून ठेवलेलं आहे त्या कार्यासाठी अनेक देश विदेशांमधून सरांना पुरस्कार मिळालेले आहेत, त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचं या क्षेत्रातील अतिशय अभ्यासू असं व्यक्तिमत्व आज आपल्याला या चर्चासत्रामध्ये लाभलेलं आहे. सर, आजचा जो विषय आहे तो खूप संवेदनशील असा विषय आहे, तो म्हणजे घटस्फोट आणि कुंडली. तर सर्वप्रथम तुमच्याकडून हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की आपल्या मानवी जीवनामध्ये गृहस्थाश्रमाचं महत्व नेमकं काय आहे?
आपल्या संस्कृतीमध्ये म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये, त्यातल्या त्यात हिंदू संस्कृतीमध्ये किंवा सनातन संस्कृतीमध्ये आपण असं म्हणू शकतो की चार आश्रम फार महत्वाचे आहेत.
हो.
एक ब्रह्मचार्य आश्रम, दुसरा गृहस्थ आश्रम, तिसरा वानप्रस्थ आश्रम आणि चौथा संन्यास्त आश्रम.
हो.
हे चार टप्पे आपल्या आयुष्याचं एक कसं जगायचं आपलं आयुष्य. पहिल्या काळामध्ये आयुष्यमान हे 0 ते 100 असं गणलं जायचं.
हं, हं.
त्यामुळे 100 वर्षाचं आयुष्य आहे.
हं.
आपण आशीर्वाद देताना म्हणतो ना, शतायुषी हो.
शतायुषी भव.
तर शतायुषी म्हणजे 100 वर्षाचं आयुष्य लाभो.
हं.
तर हे 100 वर्षाचं आयुष्य आपण जगायचं कसं? तर त्याच्यामध्ये हे आश्रम आपण त्याच्यामध्ये निर्माण केलं आपल्या संस्कृतीमध्ये.
हं.
0 पासून 25 वर्षापर्यंत जे वय आहे ते ब्रह्मचार्य व्रत किंवा ब्रह्मचार्य आश्रम आपण ज्याला म्हणू शकतो त्याच्यासाठी आहे.
बरोबर. हं.
25 ते 48 किंवा 50 हे गृहस्थाश्रमासाठी आहे.
हं, हं.
तर ब्रह्मचार्य याच्यामध्ये आपण ज्ञान ग्रहण करायचं आहे, आपण संस्कार ग्रहण करायचे, आपण वेदाचा अभ्यास करायचा आहे, आपल्या संस्कृतीचा अभ्यास करायचा आहे.
हो, हो.
त्यासाठी हे ब्रह्मचार्य आश्रम असतं.
हं.
त्याच्यानंतरचा सगळ्यात महत्त्वाचा आश्रम म्हणजे गृहस्थ आश्रम.
हं.
त्याच्यामध्ये विवाह करायचा, त्या विवाह संस्कार आपला झाल्यानंतर त्याच्यानंतर आपण कुटुंबासाठी, परिवारासाठी अर्थार्जन करायचं आहे.
हं.
आणि आपण जी जबाबदारी स्वीकारली आहे गृहस्थाश्रमाची, ती पूर्ण पार पाडणं, त्यातल्या जे काही जबाबदाऱ्या असतील त्या जबाबदाऱ्या पूर्ण करणं हे आपलं फार महत्त्वाचं कर्म किंवा कर्तव्य आपण गृहस्थाश्रमामध्ये मानतो.
हो.
50 ते 75 मध्ये वानप्रस्थ आश्रम आहे. त्याच्यामध्ये असं असतं की हळूहळू तुम्ही संसारिक जीवनातून अलिप्त होण्याचा प्रयत्न करायचा आणि समाज उपयोगी आणि एक मार्गदर्शक म्हणून, उपदेशक म्हणून कार्य करायचं आहे आपल्या संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी.
हं, हं.
तर ही आपल्या संस्कृतीचा आणि सगळ्यात शेवटचा आश्रम म्हणजे संन्यासचा आश्रम. जेव्हा तुम्ही वयाच्या 76 ते 100 ही मृत्यूपर्यंत तुमच्या, तर तुम्ही संन्यास्त आश्रम तेव्हा तुम्ही तुमच्या संसारिक जीवनातून माया, मोह, लोभ याच्यातून अलिप्त होऊन आपण एक आध्यात्मिक मार्ग स्वीकारायचा आहे आणि त्याच्यामध्ये अध्यात्माची एक उंची गाठण्याचा प्रयत्न करायचा आहे, मोक्ष मिळण्यासाठीचा प्रयत्न करायचा.
हं, हं. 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 हो.
हे चार आश्रम आहेत.
हं.
त्याच्यातला आता गृहस्थाश्रम हा आश्रम हा प्रत्येकाच्या जीवनातला फार महत्त्वाचा आश्रम आहे.
हो.
या आश्रमामध्ये जेव्हा तुम्ही प्रवेश करता तेव्हा तुमच्यासोबत अजून एक कोणीतरी तुमच्या जीवनामध्ये आलेलं असतं. ते तुमचा अर्धांगिनी म्हणा किंवा तुमचा आपण त्याला लाईफ पार्टनर म्हणू शकतो, पती असेल किंवा पत्नी असेल.
हं, हं. हं. हं.
तर याच्यामध्ये जेव्हा तुम्ही त्या आश्रमात प्रवेश करता तर आपल्याकडे तो पण एक संस्कार आहे, विवाह संस्कार आहे.
हं.
सप्तपदी आपण शपथ घेतो, एक वचन देतो आणि त्याच्यातून एकमेकाला एकमेकाच्या कर्तव्य जबाबदाऱ्याची जाणीव करून घेतो.
हं.
सप्तपदी म्हणजे नुसतं फिरण्याचंच कारण नाही, त्याच्यामध्ये जबाबदारी आहे, त्याच्यामध्ये कर्म आहे, कर्तव्य आहे.
हं. हं.
तर ह्या सगळ्या स्वीकारल्यानंतर मग गृहस्थाश्रमामध्ये दोघांचं जीवनाला सुरुवात होते. त्याच्यामध्ये गृहस्थाश्रमामध्ये एवढंच नाही की तुम्ही दोघांनी एकमेकावर खूप प्रेम करायचंय, एकमेकाला खुश ठेवायचंय, तर तुम्हाला तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्या लोकांची पण सेवा करायची, ही एक जबाबदारी आहे. ही गृहस्थाश्रमाचा एक भाग आहे. तुम्ही तुमच्या मुलांवर सुद्धा संस्कार करायचे, ही एक जबाबदारी आहे.
हं, हं.
आणि समाज उपयोगी कार्य पण त्याच्यातून करायचं आणि त्यासोबतच परमार्थासोबत स्वार्थी साधायचा म्हणजे अर्थार्जन पण करायचं. ह्या सगळ्या गोष्टी गृहस्थाश्रमामध्ये येतात.
येतात.
तर हे गृहस्थाश्रम मला असं वाटतं की आपल्या जीवनातला अनन्य साधारण असं महत्त्व मी मानतो की गृहस्थाश्रमाला आहे, की तिथं संस्कार आपण आपल्या पुढच्या पिढीला घडवत असतो आणि मागच्या पिढीकडून आपण ते संस्कार ग्रहण करत असतो, त्यांची सेवा करतो. ती सेवा पाहून संस्कार हे केल्यानं होत नसतात कधी.
हं, हं.
गृहस्थाश्रमामध्ये तुम्ही जर तुमच्या घरातल्या वडीलधाऱ्यांसोबत जर विनम्रपूर्वक वातावरण ठेवत असाल तर पुढची पिढी तुमच्यासोबत सुद्धा नम्रपणे पाहूनच ती विनम्र राहते.
हं. हो. शिकते. खरं.
तर ही एक फार मोठी जबाबदारी आहे पिढी घडवण्याचं, आणि घडलेली जी पिढी आहे त्याचा जो अनुभव आहे तो अनुभव आपण स्वीकारण्याचं, ग्रहण करण्याचं हे फार मोठं एक माध्यम मला वाटतं गृहस्थाश्रम आहे. आणि ह्या गृहस्थाश्रमामध्ये जे दोन चाकं आहेत, पती आणि पत्नी, हे दोन्ही चाकं पॅरलल, समांतर, सुरक्षित अंतरानं व्यवस्थित चालले पाहिजेत.
हं.
जास्त लांबही गेले नाही पाहिजेत
हं.
आणि अतिजवळ येऊन ते गोडामध्ये मिठाचा खडाही नाही पडला पाहिजे.
हं, हं.
अशाही गोष्टी घडल्या नाही पाहिजेत. तर गृहस्थाश्रम हे फार महत्त्वाचा आश्रम आहे आणि त्यामुळे त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व.
खरंय. नक्कीच सर. ह्या गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करताना प्रत्येकाने आपली पत्रिका दाखवणं आवश्यक आहे?
मी प्रत्येक एपिसोडमध्ये ही गोष्ट सांगत असतो की ज्योतिषशास्त्र हे आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला एक मार्गदर्शक म्हणून कार्य करते.
हं. हं.
त्याच्यावर डिपेंड राहायचं नाही, पण मार्गदर्शक म्हणून नक्कीच तुम्हाला ते फार महत्त्वाचं असेल.
हं. हं.
कारण काय की गृहस्थाश्रमामध्ये जेव्हा काही अडचणी निर्माण होतात किंवा आपण पाहतो की पत्रिका पाहणं, जसं तू आता विचारलंस की पत्रिका पाहणं किती महत्त्वाचं असतं, त्याच्याहून काय कळतं की आपण जसं मॅचमेकिंग करतो की जेव्हा आपण एखादा जोडीदार नेमतो किंवा निवडतो तर त्यावेळेस त्या दोघांचे स्वभाव कसे जुळणार आहेत, काय असणार आहे, दोघांची विचारांची देवाणघेवाण कशी असणार आहे, दोघा एकमेकालाच अट्रॅक्शन कसं असणार आहे, दोघांची एकमेकाबद्दलची आकर्षित भावना कशी असणार आहे, फिजिकल रिलेशन कसे असणार आहे, दोघं एकमेकाला कसे अंडरस्टँडिंग दोघांची कशी असणार, कसे समजून घेणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात आणि दोघांचे स्वभाव एकमेकाला कसे पूरक असणार आहेत हे जाणून घेण्यासाठी आपण मॅच मेकिंग म्हणजे गुणमिलन ज्याला म्हणतो, हे पाहणं फार गरजेचं असतं.
हो, हो. हं, हं. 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 हं, हं. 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 हं.
आणि पत्रिका पाहणं याच्यासाठी गरजेचं असतं, की एखादा धोका आपला जर कळाला, तर आपण तो टाळता येतो.
हं. हं.
तर ते तसं मार्गदर्शन ही पत्रिका आपल्याला जीवनामध्ये करत असते. जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये किंवा तुमच्या गृहस्थाश्रमामध्ये किंवा वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी निर्माण होणार असतील, तर हे आपल्याला कळतं, की काय शक्यता निर्माण होऊ शकतात तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आणि वैवाहिक जीवनामध्ये जे जे काही शुभ-अशुभ घटना घडणार आहेत, त्याचा अंदाज बांधता येतो.
हं. हं.
आणि त्यामुळं काय होतं, की आपल्याला कळतं, की नेमकं की आता जसं सांगितलं, की जेव्हा दोघांची पत्रिका माझ्याकडे येते आणि मी पाहतो, की बुवा मुलगी खूप शांत आहे, इमोशनल आहे, भावनिक आहे, पण मुलगा ॲग्रेसिव्ह आहे.
हं, हं. हं. हं.
जेव्हा मी असं स्वभावाचं वर्णन करतो दोघांची पत्रिका पाहून, तेव्हा त्या मुलीची एक मानसिकता म्हणजे की ह्यांचा स्वभावच रागीट आहे.
हं, हं, हं.
चालतं. मग ती समजून घ्यायला लागते.
हं.
पण हे जर माहीतच नसलं आणि मग त्यांना तो अग्रेशन त्याचं समोर आलं तिच्या, तर ती हर्ट होऊ शकते.
हं, हं.
ते हर्ट झाल्यानंतर तिचं मन दुखू शकतं.
हं.
त्याच्यामुळे मग ती वेगळा विचारही करू शकते.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी जर आपण पत्रिकेचा उपयोग आपल्या गृहस्थाश्रमात प्रवेश करताना म्हणजे विवाह करताना जर आपण त्याचा मार्गदर्शक म्हणून उपयोग करून घेतला, तर मला वाटतं नक्कीच त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होऊ शकतो.
नक्कीच सर. आपण पाहतो की विवाह झाल्यानंतर एखाद्या म्हणजे दाम्पत्याचा संसार हा खूप छान चालू असतो आणि अचानकच आपल्या कानावर अशी बातमी येते किंवा आपण असं पाहतो की त्यांचा घटस्फोट झाला. तर मग हे असं जेव्हा घडतं, तर तेव्हा त्यांच्या कुंडलीतील ग्रहमान हे जास्त कारणीभूत असतात की त्यांचा स्वभाव कारणीभूत ठरतो? नेमकं काय घडतं?
नेमकं काय माहिती का, की कारणं घटस्फोटासाठी अनेक आहेत.
हं.
जसं तू सुरुवातीला म्हणलीस, की विवाह संस्था ही मोडकळीस यायला लागली आणि खरं आहे, मला दिसतंय पुढच्या 10 वर्षानंतरचं भविष्य, कारण मी मागच्या 30 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये काम करतोय.
हं, हं. हो. हं.
मुंबई पुण्यामध्ये मी पाहतोय, की प्रत्येक 4 घरामध्ये 3 घरं अशी आहेत, की ते सिंगल पॅरेंट्सचे आहेत.
हं. खरंच.
म्हणजे ते घटस्फोट करून स्वतःचा सिंगल पॅरेंट्स झालेले आहेत ते.
हं.
काही मुली असतील किंवा काही मुलं पण आहेत त्याच्यात.
हे वाईट वाटतं ना.
तर हे असं ऐकल्यानंतर खरंच असं वाटतं, की पुढच्या फ्युचर, पुढच्या पिढीचं वैवाहिक जीवन, वैवाहिक सौख्य काय असणार आहे?
हो, हो.
विवाह संस्था मोडकळीस येणं कशाला म्हणतात? ते हेच प्रकार आहे, की घटस्फोटचं प्रमाण जेवढं 95 नंतर वाढलंय, तेवढं त्याच्या आधी नव्हतं.
हं, हं, हं. हं.
त्याच्या आधी पण व्हायचे, पण त्याची तेव्हाची जी मानसिकता होती, तर ती एक समाजामध्ये ती चांगली गोष्ट मानल्या नाही जायची.
हं.
त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा असायचा, की बाबा घटस्फोट घेतला म्हणजे काहीतरी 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 खूप काहीतरी वेगळं चुकीचं ह्यांच्या जीवनामध्ये घडलंय.
हो, म्हणजे खरंय, खरंय. म्हणजे खूप काहीतरी असं. हो.
पण आता आपण ते पाहतोय, सर्रास घडतंय.
कॉमन झालंय.
कारण मी पाहतोय, की सांगायची गोष्ट म्हणजे अशी की घटस्फोट घेण्यामागचे कारणं अनेक आहेत. त्याच्यामध्ये महत्त्वाचं एक गोष्ट सांगतो मी. तुम्ही पाहिलेलं की 7 वर्षे लिव्हिंग रिलेशनमध्ये राहतात मुलं, तरी पण लग्न झाल्यानंतर 1 वर्षाच्या आत घटस्फोट होतो.
हं, हं. हं.
पण असे काही पाहिलेत मी की लग्नाला 15-20 वर्ष झालेत आणि ते आताही घटस्फोट घ्यायला तयार आहेत. तर असा जो आहे त्याचं कारण आहे की एकतर आधी मी सामाजिक दृष्टिकोनातून पाहतो की याच्यामध्ये स्वभाव कारणीभूत असू शकतात.
बरं.
कारण काय की स्वभाव हा जन्मतः असतो, बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जेव्हा नवीन एखादी गोष्ट होते, जसं तुम्ही सांगितलं उदाहरण की 7 वर्ष तुम्ही लिव्हिंग रिलेशनमध्ये राहता आणि लग्नानंतर एक 5 ते 7 महिन्यात तुमचा घटस्फोट होतो.
हं. हं. हं, हं.
याच्यामागे कारण काय असू शकतं? तर त्याला कारण आपण जर 7 वर्ष तुम्ही एकत्र राहू शकता तर तिथे ग्रहमान कुठं आडवे आले? नाही आले ना आडवे.
हं. हं.
पण तुम्ही ती गोष्ट जेव्हा तुम्ही लिव्हिंगमध्ये होतात तेव्हा तुम्ही जबाबदारी न स्वीकारता राहत होतात.
हं, हं, हं.
पण जेव्हा तुम्ही जबाबदारी स्वीकारून राहायला सुरुवात केली तेव्हा मग अनबन निर्माण झाले.
अच्छा.
तर जसं मी सांगितलं की गृहस्थाश्रमाचा अर्थ काय, तर गृहस्थाश्रमाचा अर्थच तो आहे की तुम्हाला जबाबदाऱ्यानं वागावं लागणार आहे.
हं.
वडीलधाऱ्याची सेवा करायची आहे तुम्हाला, तुमच्यापेक्षा लहान असतील त्यांना मार्गदर्शन पण करायचं आहे, उपदेश पण करायचा आहे, त्यांना संस्कार पण द्यायचे आणि हे सगळं तारेवरची कसरत असते. मग इथं प्रत्येकाचे मन सांभाळणं होत नाही आणि मग तिथं मग आपलं मन एक वेगळं पडतंय.
हं, हं.
कारण तुम्ही लिव्हिंग रिलेशनमध्ये असता तेव्हा तुमचं स्वातंत्र्य असतं. तुम्हाला यायला येताना जाताना कुठे जायचं असेल यायचं असेल तर कोणी तुम्हाला कोणाची परमिशन किंवा हे घ्यायची गरज नसते.
हं.
पण तुम्ही जेव्हा जबाबदारी स्वीकारता तेव्हा तुम्हाला घराच्या बाहेर पडताना घरातल्या ॲटलिस्ट वडीलधारी जे लोक आहेत त्यांना सांगावं तर लागेल की मी बाहेर जाणार आहे म्हणून.
हं. हं, हं, हं.
पण हे पण तुम्हाला नको वाटत असेल तर मग त्या ठिकाणी अशा अनबन तयार होतात आणि हे स्वभावामुळे होऊ शकतं.
हं.
दुसरी गोष्ट, ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर घटस्फोटासाठी ग्रहमान बऱ्याच अंशी कारणीभूत असतात.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये काही ग्रह असे आहेत की त्याच्यामध्ये आपण पाहतो की सूर्य आहे, मंगळ आहे, शनी आहे, राहू आहे, केतू आहे, पापग्रह आपण मानतो.
बरं.
ह्या ग्रहांचा संबंध तुमच्या सप्तमाशी कसा येतो? सप्तम स्थान हे तुमच्या लाईफ पार्टनरचं स्थान असतं.
बरं.
ह्या ग्रहाचा संबंध तुमच्या पंचमाशी कसा येतो, तुमच्या एकादश स्थानाशी कसा येतो, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागतो.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर आपल्याला कळतं की घटस्फोट होण्याचे कारण काय, की याच्यावर हे पण कळू शकतं की वैधव्य योग कसा येऊ शकतो, हे पण आपण त्याच्यावरून पाहू शकतो.
अच्छा. बरं, बरं.
त्यासोबतच आपण बरेचदा म्हणतो की द्विभार्या योग किंवा दुसऱ्या लग्नाचा योग आहे का, ते सुद्धा आपण आपल्या पत्रिकेतले हे ग्रह कसे तुमच्या सप्तमाशी संबंधित आहेत, कोणत्या ग्रहाशी संबंधित आहेत, त्याच्यावर कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे, किंवा सप्तमामध्ये राहू मंगळ असेल किंवा सूर्य मंगळ असेल किंवा शनी मंगळ असेल, तर अशा वेळेला अशी ही टोकाचे निर्णय होण्याची शक्यता जास्त असते.
हं, हं.
तर अशा वेळेस त्या याच्यावर बरेच उपाय असतात की ज्योतिष असं कोणतीही गोष्ट नाही की त्याला पर्याय नसतो. अशी कोणतीही समस्या नाही की त्याला उपाय नाही.
फाईन.
असं कोणतंही किलूप नाही की त्याला चावी नाही. प्रत्येक समस्येला काही ना काहीतरी उपाय असतोच. फक्त ते परफेक्ट अनालिसिस आणि परफेक्ट सोल्युशन, अचूक उपाय मिळाले पाहिजेत आणि त्याच्यातून आपल्याला त्याचा जे काही आपल्याला त्रास होतोय, समजा मी बऱ्याच जणांचं पाहतो असं की विवाहामध्ये त्यांच्या सप्तमामध्ये मंगळ शनी आहे, तर अशा वेळेला त्यांची एक वैवाहिक जीवनामध्ये असे टोकाचे वाद होतात, टोकापर्यंत पोहोचतात ते. आणि त्याच्यामध्ये काय होतं की बरेचदा एकाची इच्छा नसती घटस्फोट घ्यायची, पण एक जण एकदम तरसून गेलेला असतो किंवा वैतागून गेलेला असतो, आपण असं म्हणू शकतो की त्याच्यामुळे तो म्हणतो की नाही, मला आता ह्याच्यासोबत राहायचंच नाही. अशा वेळेस समुपदेशन, ग्रहांचे उपाय आपण त्यांना देत असतो. काय की आजकालच्या ह्या पिढीमध्ये संयम नावाची गोष्ट नाहीये की त्यांना प्रत्येक गोष्टी फास्ट लागतात आणि लगेच डिसिजन्सवर ते येतात. तर माझं म्हणणं की डिसिजनपेक्षा तुम्ही थोडं चिंतन केलं तर नक्की आत्मचिंतन केलं तर प्रत्येक गोष्टीतून मार्ग निघत असतो. चर्चा हा सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक साधन आहे याच्यातलं, की संवाद प्रॉपर झाला आणि त्याच्यातून ज्या गोष्टीमुळे त्या गोष्टी होतात, की समजा आता शनी मंगळ तुमच्या सप्तमात आहे, तर पती पत्नी असेल त्या दोघांमध्ये जे वैवाहिक सुखासंबंधितल्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता येते, त्याच्यामध्ये अडचणी निर्माण होत असतात आणि त्याच्यातून कोणता तरी एक पार्टनर सॅटिस्फाईड नसतो. तर त्यासाठी त्या शनीचा त्रास कमी होण्यासाठी, त्या मंगळाचा त्रास कमी होण्यासाठी काही उपाय असतात, ते आपण उपाय करू शकतो की जेणेकरून ते जे काही दोष आहे तो आपण दोष, त्याची जी तीव्रता आहे, दोष नाहीसा कोणताच होत नसतो, त्याची तीव्रता आपण कमी करू शकतो आणि त्यानुसार ते उपाय जर केले तर मला असं वाटतं की चांगल्या प्रकारे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये तुम्ही स्थिर राहू शकता. घटस्फोट घेणं हा पर्याय नाहीये, कारण मी बरेच असेही पाहिलेत की असे झाल्यानंतर घटस्फोट घेतात, नंतर मग दुसऱ्या लग्नाचा प्रयत्न करतात, ते चांगला मिळेलच याची गॅरंटी कोण देतं? कोणी नाही देत. जरी मिळाला तरी तो टिकेल याची गॅरंटी नाही. तर अशा वेळेस माझं म्हणणं की आपण जेव्हा एखाद्या कपड्याच्या दुकानामध्ये, साडीच्या दुकानामध्ये जातो आणि एखादी आपण काठापदराची साडी ज्याला म्हणतो किंवा त्याला आपण पैठणी म्हणू शकतो किंवा अजून काय म्हणतात, भरजरी वस्त्र, असं त्याची जी दुकानातली जी घडी असते ना, ती घडी एकदा आपण उकलल्यानंतर ती पुन्हा तशी घडी कधीच होत नाही.
हो. भरजरी वस्त्र. खरंय.
तसंच विवाह आहे की पहिला विवाह ज्या पद्धतीने व्यवस्थित देवा ब्राह्मणाच्या साक्षीनं आणि मंत्रोपचारानं लोकांच्या आशीर्वादानं जो होतो, तसं दुसऱ्या लग्नामध्ये ती मजा नसते किंवा ते सगळ्या गोष्टी नसतात.
हं. हं, हं, हं.
त्यामुळं पहिली घडी जपून ठेवणं फार गरजेचं असतं आणि ती जपण्यासाठी आपण कसे प्रयत्न करायचे, कुठं नम्रता घ्यायची, कुठे ॲग्रेसिव्हपणा यायचा, हे सगळं एक ज्योतिषशास्त्राच्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं फार महत्त्वाचा विषय आहे. आणि मी आत्तापर्यंत मला याच्यामध्ये की आतापर्यंत 47 ते 48 मी घटस्फोट थांबवलेले आहेत.
क्या बात है!
ते त्यांच्या समुपदेशन, याच्यामध्ये समुपदेशन फार महत्त्वाचं असतं.
हं.
आणि दुसरी गोष्ट, जे काही दोष निर्माण झालेले आहेत पत्रिकेमध्ये, ह्या पापग्रहाने युक्त असतील, की तर त्यावेळेला बरेचदा काय असतं की व्यवस्थित असतं चालून अचानकच काहीतरी अडचणी येतात, त्याच्यामुळे गैरसमज होतात.
हं, हं.
तर हे सुद्धा वर्तमान गोचरीतले जे काही ग्रहमान असतात त्याच्यामुळे काही दोष निर्माण होतात.
हं, हं.
तर ह्या सगळ्यावर आपण उपाय करू शकतो. मला असंच सांगायचं प्रेक्षकांना आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून की अशी कोणतीही समस्या नाहीये की त्याला पर्याय नसतो.
हं.
शोधलं म्हणजे सगळं सापडतं. तुम्ही जाणकार ज्योतिषाचा सल्ला घ्या. नक्कीच तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी घडण्यासाठी काही ग्रहांचे उपाय ते आपल्याला चांगल्या प्रकारे लागू पडतात.
नक्कीच सर. खरं तर खूप एक आमच्या सगळ्याच प्रेक्षकांच्या मनामध्ये तुम्ही एक आशेचा किरण निर्माण केला, की कितीही जरी अडचण असली वैवाहिक आयुष्यामध्ये, तरी समुपदेशनाने आणि संयमाने आपण त्यावर उपाय हा नक्कीच शोधू शकतो. आपण अशा काही व्यक्ती पाहत असतो समाजामध्ये, की त्या एक व्यक्ती म्हणून खूप छान असतात. पण दोन्ही व्यक्ती खूप छान असतात, त्यांच्यामध्ये काहीही दोष नसतात. परंतु त्या दोघांचा म्हणजे एकमेकांशी पटत नाही, त्यांचा घटस्फोट होतो. हे याच्या मागे नेमकी कारणं काय असतील?
कसं असतंय की प्रत्येक माणसाचे रूप दोन असतात.
हं.
म्हणजे स्त्री असो का पुरुष असो, एक प्रोफेशनल त्याचं एक वागणं असतं समाजामध्ये, सामाजिक दृष्टिकोनातून वागणं.
हं. हं. हं.
आणि कौटुंबिक म्हणजे वैवाहिक जीवनामध्ये कसं असतं की वैवाहिक जीवनामध्ये सहसा एकमेकाला गृहीत धरलं जातं.
हं, हं, हं.
आणि बरेचदा बाहेरचा स्ट्रेस घरात येतो, त्याच्यामुळे दोघांमध्ये किंवा बाहेर सगळ्यासोबत चांगलं वागतात काही लोक आणि घरामध्ये विचित्र वागतात.
हं. हं.
अशा ज्या काही गोष्टी घडतात ना, त्यांच्या ते स्वभाव असतो की बाहेर चांगलं दाखवायचं आणि मनात जे आहे ते, किंवा एखादी गोष्ट असते की बाहेरची जी गोष्ट मनाला लागलेली आहे किंवा बाहेरचा एखादा राग असेल तो घरात येऊन काढायचा.
हं. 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 हं, हं.
तर अशामुळे बरेचदा बाहेर सगळ्यांना लांबून पाहिलं म्हणजे म्हणतो ना आपण दुरून डोंगर साजरा असतो, तर लांबून पाहिलं तर सगळ्यांना ते छान दिसतं की काय व्यवस्थित आहेत दोघं जण, खूप चार माणसं येतात, मिटिंगला येतात, पार्टीला येतात, कार्यक्रमाला येतात, सगळीकडे व्यवस्थित असतात.
हं. हं.
आणि मग असं नेमकं काय झालं दोघांना?
सध्या आपल्याला सोशल मीडियामुळे जास्त चित्र असेच दिसतात, की खूप छान फोटो दिसतात अगदी हॅपी हॅपी आणि काही दिवसांनी कळतं की त्यांचा म्हणजे डिव्होर्स झाला.
नक्कीच. हां. तो डिव्होर्स झाला. त्याचं कारण काय असतं की दाखवणं आणि असणं याच्यामध्ये खूप फरक आहे.
फरक आहे.
आरशासमोर तुम्ही उभा टाकलात म्हणजे तुमचं खरं रूप नाही दिसत. तिथं तुम्ही केलेला मेकअप आहे त्याच्यामध्ये. पण अंतर्मन जे असतं ना, ते सगळ्यात महत्वाचं असतं. पण ते कुंडलीहून कळू शकतं.
अच्छा.
कुंडलीहून तुमचा स्वभाव काय आहे, तुमचे वागण्याची पद्धत कशी असते, तुमची विचार करण्याची पद्धत कशी असणार आहे, तुम्ही कशाप्रकारे एकमेकाला समजून घेऊ शकता, ह्या सगळ्या गोष्टी आपण पत्रिकेहून जाणून घेऊ शकतो.
हं. हं.
जेव्हा असं कधी होतं ना, तर याच्यामध्ये कारण काय असतं माहिती आहे का, की सुरुवातीला जेव्हा लग्नाच्या वेळेस आपण पाहतो, की त्यांचे सुरुवातीचे स्टेटस आपण आजकाल पाहतो, स्टेटस निघालेले आहेत.
स्टेटस आणि <chuckles>
फोटो पाहतो, प्री वेडिंगचे फोटो पाहतो, सगळ्या गोष्टी, लग्नानंतरचे त्यांचे टूरला गेलेले फोटो पाहतो, सगळं मजेत असतं, सगळ्या गोष्टी असतात.
खरंय, खरंय.
की नंतर असं काय घडतं 1-1.5 वर्षानंतर, की कसं असतं, की एन्जॉयच्या वेळेला आणि जबाबदारीच्या वेळेला ह्या दोन्ही गोष्टीला तुम्हाला त्या गोष्टी हाताळता आल्या पाहिजेत.
हं, हं. हं.
आणि त्या हाताळत असताना, की तिथे एक तर एकमेकाला समजून घेणं, उमजून घेणं आणि दोन भावना असतात. एक समर्पित भावना असते, एक अर्पित भावना असते.
हं.
मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं, की समर्पित वैवाहिक जीवनामध्ये भावना ही समर्पित असली पाहिजे. अर्पण करणं, ह्याला अर्पण करणं म्हणजे देऊन टाकणं.
हं.
एखादी गोष्ट हरकत नाही, तुला असं वागायचं का, तू तसं वाग, असं म्हणून सोडून देणं.
हं.
तर ते सोडून दिलं झालं ना, त्याला की त्याला मोकळीक दिली, अर्पण, त्याला अर्पण करून टाकलं, त्याची स्वातंत्र्य त्याला अर्पण केलं.
खरं.
पण एखाद्या व्यक्तीला त्याच्या चांगल्या आणि वाईट गुणासहित स्वीकारणं, त्याला समर्पित भावना म्हणतात, की त्याचं होऊन जाणं. तर ती जी भावना जेव्हा आपल्यामध्ये निर्माण होते, तेव्हा वैवाहिक जीवनाचा कळस हा मजबूत होतो.
हं.
आणि ते मजबूत होण्यासाठी दोघांची गरज तेवढीच असते. म्हणून मी म्हणतो ना, की संसार दोघांनी करायचा असतो.
हं.
एकानं पसरवला तर दुसऱ्यानं तो आवरायचा असतो.
हं.
पण नेहमी नेहमी एक जण पसरतोय आणि एक जण आवरतोच आहे, नेहमी एकालाच आवरायची वेळ येते, तर अशी होऊ नये.
हं.
कधी त्यालाही पसरायची वेळ यावी, कधी याला पण यावी, दोघांना यावी. पण महत्वाची गोष्ट काय, की याच्यामध्ये अशा जेव्हा गोष्टी घडतात, की बाहेर एक रूप असतं तुमचं, घरामध्ये एक वेगळं रूप असतं.
हं.
अशा वेळेला तुम्ही बाहेर एखादा बाहेर तुम्ही वागत असता, तर बाहेर तुम्ही दाखवण्यासाठी वागत असता, ते मनातून नसतं.
हं. हं.
फक्त ते म्हणून मी म्हणतो, की बेडरूम आणि लिव्हिंग रूममधलं अंतर खूप मोठं आहे.
हं, हं.
बेडरूममध्ये तुम्ही दोघंच जण असता, पण लिव्हिंग रूममध्ये तुमचा परिवार असतो.
हं.
लिव्हिंग रूममध्ये तुम्ही जे वागता आणि बेडरूममध्ये तुम्ही जे वागता, ते बेडरूममध्ये तुम्ही एकमेकासाठी वागत असता, लिव्हिंग रूममध्ये तुम्ही सगळ्यांसाठी वागत असता. तर लिव्हिंग रूममधली कोणतीही गोष्ट बेडरूममध्ये नाही गेली पाहिजे आणि बेडरूममधली कोणतीही गोष्ट लिव्हिंग रूममध्ये आली नाही पाहिजे. तसंच आहे की घरातली कोणतीही गोष्ट उंबरठ्याच्या बाहेर गेली नाही पाहिजे आणि उंबरठ्याच्या बाहेरची गोष्ट घरात कोणती आली नाही पाहिजे. ह्याची जर जाणीव ठेवली आणि असे काही स्वभाव जे असतात हे आपण पत्रिकेवर जाणून घेऊ शकतो आणि त्यानुसार त्याच्यावर उपाय पण करू शकतो.
थोडक्यात म्हणजे आनंद हा सगळ्यांसोबत वाटता येतो, पण दुःख आणि जबाबदारी वाटायला मात्र आपलाच माणूस लागतो.
दुःख एक आहे याच्यामध्ये फार मोठं वाक्य बोललीस तू आता, की आनंदामध्ये तर कोणी पण सहभागी होत असतं.
हं. खरं.
कारण तिथं मनोरंजन असतं, एक उत्साह असतो, आनंद असतो. दुःखामध्ये कसं असतं, की दुःखाची परिभाषा प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून वेगळी असते.
हं.
आता मी अशा गोष्टीवरून घटस्फोट व्हायला पाहिजे. माझ्याकडे काही अशा गोष्टी आलेल्या आहेत, माझ्याकडे असे काही क्लायंट आलेले आहेत, की माझ्या पत्नीला मी 3दा कोंब मागवला, म्हणजे आपण कंगवा म्हणतो ना त्याला, मागवला.
अच्छा.
ती माझ्याकडे दुर्लक्ष करते, जाणून-बुजून माझं ऐकत नाही, देत नाही.
अच्छा.
याच्यामुळे मी तिला वैतागलो. आता ही वैतागण्याची गोष्ट आहे का? तर त्याच्या दृष्टिकोनात तो तो फार मोठा इश्यू आहे.
तथापि सर. ओके. हां.
आपण जर पाहिलं तर आपण हसतो त्या गोष्टी ऐकल्यानंतर हसतो. बरेचदा मी पण असं ऐकतो ना या गोष्टी, तर मी बरेचदा हसतो. अरे, मग हे कारणच नाही ना.
हां, हास्यास्पदच आहे.
हास्यास्पद कारण आहे, की ती माझ्या मनासारखी भाजी बनवत नाही किंवा तो वेळेवर घरी येत नाही.
हं, हं. हं.
ते येत नाही तर त्याला एक्सप्लेनेशन मागा ना, बोला ना, विचारा ना काय आहे ते.
हं.
त्याच्यानंतर मग ठरवा. पण तुम्ही डायरेक्ट त्या डिसिजनवर कसे काय येऊ शकता?
हं.
तर असे जे काही गोष्टी असतात, की काही गोष्टी काही व्यक्तींचे स्वभाव जे असतात, की त्यांना दुःख कुरवळायची सवय असते.
हं, हं.
याच्यामध्ये कसं आहे, की संसार जेव्हा दोघाचा असतो, तेव्हा काही गोष्टी इग्नोर करणं पण गरजेचं असतं. तुम्ही जोपर्यंत इग्नोर करायला शिकत नाहीत ना, तुम्ही प्रत्येक गोष्ट जेव्हा मनाला लावून घ्यायला लागता, तेव्हा मग तिथे ते जे दुःख आहे, ते पहाडाएवढं होऊन जातं.
हं, हं.
आणि तो तुम्ही तुम्ही त्याला गिरवत राहता, कुरवाळत राहता, त्याला त्याचा लाड करता, त्याला इतकं वाढवता, की ते दुःख तुमच्यापासून दूर जायला तयारच होत नाही. कारण तुम्ही त्याला इग्नोरच केलं नाही. तुम्ही त्याला 2-3दा इग्नोर करा, मग तो तुमच्या जवळ नाही येणार.
हं. हं.
महत्त्वाची गोष्ट की मानसिक दृष्टिकोनातून काही गोष्टीचा विचार करणं पण इथं फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमच्या पत्रिकेतला चंद्र फार महत्त्वाचा असतो.
अच्छा, बरं.
तुमचा चंद्र जर कमजोर असला, तर ती व्यक्ती सतत स्वतःच्या मनाला लावून घेते, ओव्हर थिंकिंग करते, निगेटिव्ह विचार करते, पॉझिटिव्ह होते, पॅनिक होते.
हं. हं.
मग त्याच्यामधून संशय पण निर्माण होतो. सगळ्याच गोष्टी, अनेक गोष्टी होतात.
हं.
तर त्याला अनेक कारणं निर्माण होऊ शकतात.
हं.
तर हे जे दुःख आहे, हे दुःख किती घ्यायचं, किती मोठं करायचं हे आपल्यावर डिपेंड असतं, त्या पार्टनरवर डिपेंड असतं आणि त्याच्यातून संसार करायचाच असेल, तर ह्या दुःखाकडे तुम्हाला दुर्लक्ष करणं फार गरजेचं असतं आणि त्यातून काहीतरी मार्ग काढला पाहिजे.
हं. खरं. खरंच. हं.
की ते आहे म्हणून रडत बसण्यापेक्षा हे आहे ना, मग याच्यातून मार्ग काय काढायचा याच्यावर जास्त विचार केला, तर मला असं वाटतं, की हे दुःख कमी होऊ शकतं आणि आपण आपल्या वैवाहिक जीवनामध्ये आनंदी होऊ शकतो.
नक्कीच सर. खरं तर हा विषय असा आहे, म्हणजे आपण जे सध्या प्रत्येक भागामध्ये जे विषय घेतो आहोत, तर ते विषय खरं तर इतके संवेदनशील आहेत, की ते एका भागामध्ये संपणारे नाहीच आहेत. आणि लोकांचा प्रतिसादही आपल्याला खूप छान मिळतोय. अत्यंत वाढता प्रतिसाद आहे. या संबंधी माझे खरं तर अजून बरेच प्रश्न होते, परंतु आपल्याला वेळेची मर्यादा आहे. तरी पण जाता-जाता मी एक प्रश्न तुम्हाला विचारते, की जाणून घेऊ इच्छिते आपल्या सगळ्या प्रेक्षकांतर्फे, की असे घटस्फोट होऊ नयेत आणि दाम्पत्य जीवन सुखी समृद्ध व्हावं यासाठी तुम्ही नवविवाहित किंवा अनेक वर्ष झालेले असतील त्या विवाहित जोडप्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सगळ्यात महत्त्वाचा सल्ला म्हणजे एक आहे, की घटस्फोट आत्महत्यासारखा आहे.
अच्छा.
आत्महत्या केल्यानंतर जीवन संपतं. तसंच घटस्फोट एक त्यातलाच प्रकार आहे. तुम्ही डायरेक्ट त्या डिसिजनवर येण्यापेक्षा त्यातून काही मार्ग काढता येत असेल तर ते पाहिलं पाहिजे.
हं.
घटस्फोट होण्यामागे बरेच कारणं असतात. ग्रहमान आहेत, स्वभाव आहेत, आजूबाजूचे काही व्यक्ती पण असतात. मी बरेच असे लोकं पाहिले की त्यांच्यामध्ये दोघांमध्ये खूप प्रेम असतं, पण तिसऱ्या कोणातरी व्यक्तीमुळे दोघांमध्ये वादविवाद होत असतात.
बरं.
त्याच्यामुळे ते घटस्फोट होतात.
बरं.
तर अशा व्यक्तींना मला एक सांगायचं आहे, की तुम्ही तुमच्या दोघांमधल्या गोष्टी तिसऱ्यांना शेअर करणं बंद करा.
हं.
दोघांमधल्या गोष्टी जे काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्याबद्दल एकांतात बोला. आणि जिथं तुम्हाला कोणाबद्दलचं कौतुक करायचंय ते मात्र चार माणसात करा, की जेणेकरून ही जी वितुष्टता येते किंवा मनाचे भेद निर्माण होतात.
हं.
म्हणजे कसे मतभेद चालतात पण मनभेद नाही चालत. जिथं मनभेद होतात की तिथून माणसे एकमेकापासून खूप दूर जातात. तर मनभेद टाळण्याचा प्रयत्न करा.
हं.
नक्कीच तुम्हाला तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये चांगले दिवस येऊ शकतात. कसं आहे, आपण सोपं उदाहरण मी सांगतो. आपण पाळीव प्राण्याला सुद्धा जीव लावतो आणि पाळीव प्राणी सुद्धा आपल्याला जीव लावतो.
हं.
तर ते आपल्यावर प्रेम करतं, आपण त्याच्यावर प्रेम करतो. ते एक सजीव एखादा व्यक्ती मनुष्यरूपी तुमच्या सोबत आहे, तर तुम्ही त्याला समजून घ्या, उमजून घ्या आणि त्याच्यावर जीव लावा. हां, होऊ द्या थोडेफार वादविवाद होत असतात, थोडेफार मतभेद होत असतात, मतभेद चालतात, मनभेद होऊ देऊ नका. एकमेकावर प्रेम करा, एकमेकाला चांगल्या आणि वाईट गोष्टी सह स्वीकारायला शिका, जेणेकरून घटस्फोटाची वेळ येणार.
क्या बात है सर. खूप छान. खरं तर परिपूर्ण कुणीच नसतो, परंतु प्रत्येकामध्ये जर उणीवा शोधत गेलो तर परिपूर्ण व्यक्ती आपल्याला सापडणारच नाही. अतिशय छान मार्गदर्शन केलेलं आहे आपल्याला डॉक्टर चाटोरीकर सरांनी आणि आपण सरांसोबत अजून अशाच अनेक आपल्या समस्येसंबंधी किंवा अनेक विषयांसंबंधी आपण त्यांच्याशी जाणून घेणारच आहोत पुढच्या अनेक भागांमध्ये. त्यामुळे भेटत राहा आम्हाला भाग्यविजय या भागामध्ये आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद देतच आहात, त्यासाठी आपण सर सगळ्यांचे खूप धन्यवाद, आभार मानूया.
त्यांचेही धन्यवाद.
भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.